You're watching Ahmednagar City Channel.
Ahmednagar शहराचा नामांतर हा निव्वळ राजकीय हेतूने प्रेरित असा निर्णय आहे. स्वतंत्र भारतात अद-, अद्यापपर्यंत एवढ्या द्रुत गतीने कोणत्याही शहराचं नामांतर झालं नाही. नामांतर ही एक मोठी व्यापक प्रोसेस असते. त्यामध्ये सर्वात प्रथम लोकांकडनं त्याचे मतं मागवले जातात, त्यांच्या हरकती आक्षेपवर निर्णय घेतले जातात आणि एक मोठी कायदेशीर प्रक्रिया आहे. कोणतीही कायदेशीर प्रक्रिया पूर्ण न करता लगीन घाईने घेतलेले आणि निवडणुकीच्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर घेतलेले हे निर्णय हा राजकीय स्टंट आहे. एकोणीसशे त्रेपन्न भारत सरकारच्या एकोणीसशे त्रेपन्नच्या गाईडलाईनमध्ये स्पष्ट नमूद करण्यात आलेलं आहे की कोणत्याही शहराला ज्याला ऐतिहासिक वारसा असेल सहसा त्याच्या वारसाला धक्का पोहोचू नये. अहमदनगर शहराचा इतिहास पाहिल्यास आपल्याला लक्षात येईल की चौदाशे नव्वद साली भारतातील, अ, दक्षिण भारतातील ही बा-, निजामशाहीची राजधानी आणि त्यात तत्कालीन जगातल्या सर्वात सुंदर शहरापैकी हा अहमदनगर शहर होता. अहमदनगर शहराला मोठा इतिहास आणि परंपरा आहे, मोठी संस्कृती आहे, गंगा जमुना तहजीब आहे. अनेक लोकांचा अनेक इतिहासात, अ, इतिहास कालापासून स्वतंत्र भारतात आणि त्यानंतर सुद्धा, अ, आ, आ, एक महत्त्वपूर्ण भूमिका अहमदनगर शहराने आतापर्यंत भारताच्या इतिहासात नोंदवलेली आहे. एवढा मोठा अहमदनगर शहराचा इतिहास असताना जे चौदाशे नव्वद साली अहमद शाह, अहमद निजामशाह यांनी स्वतः स्थापन केलेलं शहर आहे, यामध्ये कोणता कुठेच आक-, आक्षेप नाही आहे, कुठं शंका नाही आहे. त्यानंतर कायद्याची जी प्रोसेस आहे का म-, तत्कालीन आयुक्त जे ॲडमिनिस्ट्रेटर होते, प्रशासक होते, त्यांनी कुणाचाही विचार न करता, कोणताही व्यापक त्याला प्रसिद्धी न देता, कुणाही कुणाचाही मत न मागवता एक आयुक्त आपल्या लेटर पॅडवरून सरकारला कळवतो का हा ने-, बहुमताने घेतलेला निर्णय आहे. ज्यावेळेस महानगरपालिकाच अस्तित्वात नाही, तेथे लोकप्रतिनिधी नाही, लोक महासभेची नि-, मुदत एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसला संपलेली असताना आयुक्त महोदय, तत्कालीन प्रशासक कोणत्या, कोणत्या नियमाप्रमाणे त्याला बहुमताने निर्णय झाला सांगतायत? अशा निर्णयावर महाराष्ट्र सरकार निर्णय घेते आणि तेच निर्णय केंद्र सरकार मंजूर करते. म्हणजे हे किती संगनमत आहे? संगनमताने घेतलेला हा निर्णय फक्त आणि फक्त ध्रुवीकरण करण्यासाठी आणि रेज-, राजकीय हेतू साध्य करण्यासाठी झालेला आहे. या प्रक्रियेवर आम्ही आक्षेप घेतला. आम्ही माजी कुलगुरू डॉक्टर सर्जेराव निमसे सर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हायकोर्टात धाव घेतली. मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात आम्ही धाव घेतली आणि या सर्व प्रक्रियेवर जेव्हा ही प्रक्रिया सुरू झाली त्याच वेळेस आम्ही आक्षेप नोंदवला आणि आता आमची केस, आमचा आमची ही याचिका हायकोर्ट औरंगाबादमध्ये पेंडिंग आहे. निश्चितच आम्ही यासाठी प्रयत्न करू आणि ज्या अर्थी हा निर्णय घेतलेला आहे त्याच्या विरोधात, नामांतर विरोधात आमचे आमचे नेते डॉक्टर सर्जेराव निमसे सर असतील किंवा पुष्कर सोनी असतील, ज्यांनी पेनिसोलोनिया युनिव्हर्सिटी अमेरिकेतून अमेरि निजामशाहीवर रिसर्च केलेला आहे, डॉक्टरेट केलेली आहे आणि त्यात तिसरा याचककर्ता याचिकाकर्ता मी आहे. आमचं स्पष्ट म्हणणं आहे की एवढा भयंकर मोठा खर्च, ज्याला हजार दीड हजार कोटी खर्च येणार आहे आणि लोकांची, अहमदनगरच्या लोकांची किती मोठ्या प्रमाणात गैरसोय होणार आहे. म्हणजे प्रत्येकाला प्रत्येक डॉक्युमेंट चेंज चेंज करणे, पासपोर्ट चेंज करणे आणि प्रत्येक नागरिकाला ही असुविधा फेस करावी लागणार, निष्पन्न काही होणार नाही. म्हणून आम्ही प्रस्ताव असा दिला होता की तुम्ही अहमदनगरच्या शहराचा शहराशेजारी सातशे एकर जी जागा आहे पिंपळगाव माळवीला, शासनाची जागा आहे, तिथे एक नवीन भव्य दिव्य शहराची स्थापना करा. ज्या प्रकारे गांधीनगर अहमदाबादच्या शेजारी गांधीनगर वसवण्यात आलेलं आहे, त्या प्रकारे अहमदनगरच्या शेजारी असा एक स्मार्ट सिटी निर्माण करा आणि त्याला आदरणीय अहिल्यादेवी होळकर सिटी नगरच्या नावाने नाव द्या. त्यामध्ये सगळ्यांची सगळ्यांची संमती आहे. काही तोडफोड न करता एक नवनिर्माण करणे आणि हा पैसा जो व्यर्थ खर्च होणार आहे त्याऐवजी मोठा खर्च करून आपण एक नवीन वास्तूची, एक नवीन शहराची निर्मिती करूया आणि त्याला अहिल्यादेवी नगरचं नाव देऊया. या सर्व प्रकरणात याचिका म्हणून आमची आमची केस अजूनसुद्धा हायकोर्टात पेंडिंग आहे आणि आम्ही हा लढा चालू ठेवू. धन्यवाद.
राम एजन्सी सादर करत आहे Samsung Big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि सावेडी, Ahmednagar. Celebrate new era in A L Entertainment.